असं तरीदार चिकन खायचंय काय? तुम्हाला लागतंय तेवढं चिकन स्वच्छ धुवून घ्या. त्यात मीठ, हळद, कोथिंबीर, कांदा टाकून चांगलं कालवून घ्या. तुम्ही गॅसावर करा नाहीतर चुलीवर करा, तुमची मर्जी. तापलेल्या तेलात सगळं चिकन अलगद शिजाय टाकायचं आणि हलवून घ्यायचं आणि भगुल्यावर पाणी ठेवायचं. तवर आपण टमाट आणि कांद्याची पेस्ट करू. आणि तवर इकडं चिकन शिजलं, टॅन. कांदा आणि टमाटर टाकून हलवायचं. खरी जादू ह्या कोल्हापुरी घाटी मसाल्यात आहे बर का. ह्यो मसाला घरगुती डंक्यावर कुटलेला आहे. ह्याच्यामध्ये कांदा, लसूण, खोबरं, आलं, कोथिंबीर सगळं आहे बर का. ह्यो मसाला टाकल्यावर आलं लसूण पेस्ट सुद्धा टाकायची गरज नाही आणि तरी पावडर सुद्धा टाकायची नाही. डायरेक्ट मसाला आणि चिकन. ह्यो फक्त मटणालाच नाही बर का, सगळ्या व्हेज भाज्यांना सुद्धा चालतोय. इव. बाई कसली तरी आली भाजीला. मसाल्याची क्वालिटी एकदम झणझणीत आहे. पांचटगिरी.